नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये अनुदानित शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, शिक्षण सेवक पाहिजेत. माजी विद्यार्थी संघ हिवरखेडा बु संचलित राजाराम आनंदा महाजन माध्यमिक विद्यालय भाषिक अल्पसंख्याक, ॲड्रेस हिवरखेडा बु, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. या अनुदानित विद्यालयात खालीलप्रमाणे रिक्त उपशिक्षक शिक्षणसेवक पद माननीय शिक्षणाधिकारी सो माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेच्या अधीन राहून भरावयाचे आहे. मित्रांनो, या ठिकाणी माजी विद्यार्थी संघ, ॲड्रेस आहे हिवरखेडा बु संचलित राजाराम आनंदा महाजन माध्यमिक विद्यालय भाषिक अल्पसंख्याक शाळा आहे, विद्यालय आहे. ॲड्रेस आहे हिवरखेडा बु, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. हे अनुदानित विद्यालय आहे आणि या अनुदानित विद्यालयात रिक्त पद भरती करण्यात येत आहे. रिक्त उपशिक्षक किंवा शिक्षणसेवक म्हणून पद माननीय शिक्षणाधिकारी सो माध्यमिक जिल्हा परिषद जळगाव यांच्या मान्यतेच्या अधीन राहून या ठिकाणी ही पदे भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, पदसंख्या, जात संवर्ग. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षणसेवक, इयत्ता 6वी ते 8वी गटासाठी. या ठिकाणी शिक्षणसेवक म्हणून पद भरण्यात येत आहे. वर्ग 6वी ते 8वी या गटासाठी शिक्षणसेवक पद भरण्यात येत आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BA इंग्रजी B.Ed व TET paper 2 पात्र ऑब्लिक CTET paper 2 पात्र. तर पहा, या पदासाठी शैक्षणिक पात्रता दिली आहे BA इंग्रजी B.Ed व TET paper 2 पात्र किंवा TET paper 2 नसेल तर BA इंग्रजी B.Ed CTET paper 2 पात्र, पदसंख्या 1 जागा. जात संवर्ग, जातीचा प्रवर्ग लागू नाही, म्हणजेच ही जागा ओपनमधून भरण्यात येणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना: पात्र व इच्छुक उमेदवारांनी विद्यालयात दिनांक 25/6/2025 म्हणजेच 25 जून 2025 बुधवार रोजी सकाळी 10 वाजता मुलाखतीसाठी विद्यालयात आवश्यक प्रमाणपत्रांसह स्वखर्चाने उपस्थित राहावे. उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी पात्र व इच्छुक उमेदवार आहे अशा पात्र व इच्छुक उमेदवारांनी विद्यालयात दिनांक 25 जून 2025 बुधवार रोजी सकाळी 10 वाजता मुलाखतीसाठी, इंटरव्ह्यूसाठी विद्यालयात दिलेल्या विद्यालयाच्या ॲड्रेसवर विद्यालयात आवश्यक प्रमाणपत्रांसह, आवश्यक शैक्षणिक प्रमाणपत्रासह स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. कल्पना रत्नाकर पाटील अध्यक्ष, राजेंद्र लक्ष्मण पाटील कार्याध्यक्ष, राजेंद्र हरी पाटील, सचिव, माजी विद्यार्थी संघ, हिवरखेडा बु, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव. गोपाल लक्ष्मण पाटील, सचिव, शाळा समिती, रा. आ. म. माध्यमिक विद्यालय, हिवरखेडा बु. जाहिरात क्रमांक 2. शिशुविद्या विकास समितीद्वारा संचालित मातोश्री मैनाबाई हायस्कूल, जोशीवाडी, नागपूर 27. 100% अनुदानित अल्पसंख्याक संस्था शाळेसाठी खालीलप्रमाणे शिक्षणसेवक पद शासनाच्या अटी व शर्तीवर भरणे आहे. मित्रांनो, शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे शिशुविद्या विकास समिती. या शिशुविद्या विकास समितीद्वारा संचलित हायस्कूल किंवा शाळेचे नाव दिले आहे मातोश्री मैनाबाई हायस्कूल, ॲड्रेस जोशीवाडी, नागपूर 27. ही शाळा 100% अनुदानित आहे, अल्पसंख्याक संस्था आहे. या शाळेसाठी खाली दिलेले शिक्षणसेवक पद शासनाच्या अटी व शर्तीवर भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. अनुक्रमांक, पदाचे नाव, शैक्षणिक पात्रता, मानधन, पदसंख्या, प्रवर्ग. अनुक्रमांक 1, पदाचे नाव शिक्षणसेवक, वर्ग किंवा इयत्ता नववी ते दहावीकरिता. शिक्षणसेवक हे पद इयत्ता नववी ते दहावीकरिता या ठिकाणी भरण्यात येत आहे या शाळेत, मातोश्री मैनाबाई हायस्कूलमध्ये. शैक्षणिक पात्रता BSc B.Ed उत्तीर्ण, त्याचबरोबर MSc IT उत्तीर्ण. म्हणजेच शैक्षणिक पात्रता आहे BSc B.Ed उत्तीर्ण, MSc IT उत्तीर्ण. मानधन 18,000 रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. शिक्षणसेवक इयत्ता नववी ते दहावीकरिता या पदासाठी. पदसंख्या एक जागा, प्रवर्ग जातीचा संवर्ग खुला, ओपनमधून ही जागा भरण्यात येणार आहे खुल्या प्रवर्गातून. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक 20 जून 2025, वार शुक्रवार रोज सकाळी, वेळ दिला आहे सकाळी 10:30 ते दुपारी 3 वाजेपर्यंत मातोश्री मैनाबाई हायस्कूल, जोशीवाडी, चंद्रमणी नगर, नागपूर या शाळेत स्वखर्चाने आपल्या मूळ प्रमाणपत्रासह व छायांकित प्रतींसह मुलाखतीस स्वतः हजर राहावे. तर उमेदवारांना या ठिकाणी सूचना दिली आहे, वरील पात्रताधारक म्हणजे ज्यांची पात्रता BSc B.Ed उत्तीर्ण, MSc IT उत्तीर्ण असे जे कोणी पात्रताधारक उमेदवार आहे, अशा पात्रताधारक उमेदवारांनी दिनांक 20 जून 2025, वार दिला आहे शुक्रवार, वेळ दिली आहे सकाळी 10:30 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. मुलाखतीचे ठिकाण दिले आहे मातोश्री मैनाबाई हायस्कूल, ॲड्रेस जोशीवाडी, चंद्रमणी नगर, नागपूर. या शाळेत स्वखर्चाने आपल्या मूळ प्रमाणपत्रासह म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स, मूळ शैक्षणिक कागदपत्रासह व त्या मूळ प्रमाणपत्राच्या छायांकित प्रतीसह मुलाखतीस स्वतः हजर राहायचे आहे. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शिशुविद्या विकास समिती, नागपूर, नागपूर, दिनांक 11/6/2025. म्हणजेच ठिकाण आहे नागपूर. दिनांक 11 जून 2025ला ही जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. जाहिरात क्रमांक 3. Little wonders convent school, Paratwada. Walk in interview, teacher.
शाळेचे नाव आहे लिटल वंडर्स कॉन्व्हेंट स्कूल, परतवाडा. मित्रांनो, ही जाहिरात लिटल वंडर्स कॉन्व्हेंट स्कूल, परतवाडा येथील आहे. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत आहे. टीचर, शिक्षक भरती या ठिकाणी करण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number, designation, qualification, post. Serial number 1, designation, पदाचे नाव pre primary teacher. Qualification BSc/BA plus D.Ed/B.Ed, म्हणजेच BSc किंवा BA D.Ed चालेल किंवा BSc B.Ed चालेल. पोस्ट एकूण तीन जागा भरण्यात येत आहे प्री प्रायमरी टीचरच्या. त्यानंतर सिरियल नंबर 2, डेसिग्नेशन, पदाचे नाव प्रायमरी, प्राथमिक शिक्षक भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता MSc/MA plus D.Ed/B.Ed, म्हणजेच MSc B.Ed चालेल किंवा MA B.Ed चालेल किंवा MSc D.Ed असेल तरी चालेल किंवा MA plus D.Ed असेल तरी चालेल. एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर सिरियल नंबर 3, डेसिग्नेशन, पदाचे नाव PTI, physical training instructor. Qualification any graduate plus BPEd. Post एक जागा. सिरियल नंबर 3, डेसिग्नेशन, पदाचे नाव peon/sweeper. Qualification 10th pass/fail. एकूण तीन जागा भरण्यात येत आहे. Serial number 4, designation gardener, माली. पोस्ट एक जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. ऑन 21 June 2025, म्हणजेच 21 जून 2025ला मुलाखत आहे, इंटरव्ह्यू. डे आहे सॅटरडे, ॲट टाईम दिला आहे 9 AM to 2 PM, म्हणजेच 21 जून 2025 शनिवारला मुलाखत आहे. वेळ दिला आहे मुलाखतीचा सकाळी 9 वाजतेपासून, सकाळी 9 वाजेपासून ते 2 वाजेपर्यंत. व्हेन्यू, मुलाखतीचे ठिकाण अवंत ग्रेट पब्लिक स्कूल, अंजनगाव road, Paratwada, district Amravati. Contact number, संपर्क क्रमांक दिला आहे. व्हॉट्सॲप नंबर 9822213174 आणि दुसरा संपर्क क्रमांक आहे 7499507245. क्रमांक 4, वनवैभव शिक्षण मंडळ अहेरी संचलित Rajiv Gandhi College of Bachelor in Education, Ashti, tehsil Chamorshi, district Gadchiroli. मित्रांनो, शिक्षण संस्थेचे नाव दिले आहे वनवैभव शिक्षण मंडळ अहेरी संचलित. कॉलेजचे नाव आहे Rajiv Gandhi College of Bachelor in Education, म्हणजेच B.Ed.चे कॉलेज आहे. ॲड्रेस दिला आहे आष्टी, तहसील चामोर्शी, district Gadchiroli. Wanted/required non granted basis, पाहिजेत किंवा खालील रिक्त पदे भरण्यात येत आहे विना अनुदानित तत्वावर. रिक्त पदाचा तपशील या ठिकाणी दिला आहे. पोस्ट, पदाचे नाव, क्वालिफिकेशन. पोस्ट आहे लेक्चरर, व्याख्याता. सहा, सिक्स नंबर, सहा जागा लेक्चरर या पदाच्या भरण्यात येत आहे. On contract basis for the academic year 2025 to 2026. Contract बेसिसवर या ठिकाणी शैक्षणिक सत्र 2025-26करिता लेक्चरर या पदाच्या एकूण सहा जागा भरण्यात येत आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता MA/MSc/M.Com/M.Ed.
M.P.Ed, NET/SET and PhD in education. तर ही शैक्षणिक पात्रता दिली आहे लेक्चरर या पदासाठी. त्यानंतर आहे पोस्ट, पदाचे नाव लायब्ररियन, एक जागा भरण्यात येत आहे, 1 नंबर. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता MLib, master in librarian. Salary negotiable. Information सूचना: may please apply by hand or by post to the college address within 10 days with effect from the date of publication of this advertisement. तर पात्र उमेदवारांना किंवा इच्छुक उमेदवारांनी या ठिकाणी बाय हँड अप्लाय करायचा आहे, समक्ष सादर करायचा आहे अर्ज स्वतः किंवा पोस्टाने सुद्धा कॉलेजच्या ॲड्रेसवर जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 10 दिवसाच्या आत पाठवायचं आहे. Secretary/Vice President, RG B.Ed College, address Ashti, tehsil Chamorshi, district Gadchiroli.